कासोदा गाव खड्ड्यांमुळे बेजार, बसस्थानकाचा पत्ताच नाही. कासोदा 40-50 हजार लोकसंख्या असूनही कासोदा गावात बसस्थानक नाही आणि रस्ते खड्डेमय आहेत, ज्यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. ग्रामपंचायत कासोदा येथे 3 वर्षांपूर्वी बांधलेल्या रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. हा रस्ता 3 वर्षेही टिकला नाही आणि त्याची अवस्था बिकट झाली आहे, असे नागरिक सांगत आहेत. फक्त एका वर्षानंतर रस्त्यावर भेगा पडू लागल्या आणि 3 वर्षात संपूर्ण रस्ता खराब झाला. रस्त्यावर मोठे खड्डे असल्याने आणि दूषित पाणी साचल्याने परिसरात दुर्गंधी आणि आजार पसरण्याची शक्यता आहे. लोकांना ये जा करताना खूप अडचणी येतात आणि गावकऱ्यांनाही वाहने चालवताना अडचणी येतात. रस्ता बांधल्यानंतर अवघ्या 6 महिन्यांनी पाईपलाईनसाठी मध्यभागी रस्ता पुन्हा खोदण्यात आला आणि वेगवेगळ्या ठिकाणी वाल बसवण्यात आल्या, ज्यामुळे वृद्ध महिला आणि मुले वाल खड्ड्यात अडकू शकतात किंवा रात्रीच्या वेळी त्यांचे पाय घसरून फ्रॅक्चर होऊ शकतात. याची जबाबदारी कोण घेणार, असा संतप्त सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. आणि कासोदा गावामध्ये विविध ठिकाणी प्रचंड घाणीचं साम्राज्य असून त्याच्या कुठल्याही उपाययोजना नसून त्याचा परिणाम गावातील नागरिकांच्या आरोग्यावर होताना दिसत आहे. सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिले पाहिजे. जेव्हा रस्ता बांधला गेला तेव्हा परिसरातील लोकांना वाटले की आता त्यांच्या समस्या कमी झाल्या आहेत, परंतु बांधकाम कामावर देखरेख करणाऱ्या अधिकाऱ्यांनीही त्यांची जबाबदारी योग्यरित्या पार पाडली नाही, असे ग्रामस्थांनी सांगितले.